मंडळी नमस्कार, मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे कृषी संस्कृती उत्तम संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आजची तारीख आहे बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज जी तुम्हाला मी माहिती सांगणार आहे ही खरोखरच म्हणजे उशीर झाला आहे त्या माहितीला, परंतु शेतकऱ्यांपर्यंत एक चांगली माहिती पोहोचायला पाहिजे हाच एक आपला उद्दिष्ट असतो. तर बन मंडळी, आज आपण धान पिकामध्ये येणारे माइट्स म्हणजे राईस पॅनिकल माइट्स या माइट्स या किडीबद्दल आपण आज माहिती घेऊया. तर हे लक्षण आहे, याचे लक्षण आपण कसे ओळखावे, याचे नुकसान करण्याच्या नुकसान क कशा पद्धतीने करते आणि यावर आपल्याला काय उपाययोजना करता येईल याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. तर मंडळी, सर्वप्रथम मंडळी, राईस पॅनिकल माइट हे अशी कीड आहे की आपल्याला सहजासहजी डोळ्यांनी दिसत नाही, परंतु हे जेव्हा नुकसान करून जाते तेव्हा याचे आपल्याला दिसून येते की आपल्या पिकामध्ये याचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर मंडळी, याला आपण ओळ कसं कसं ओळखावं कसं ओळखायचं याची आपण आज माहिती घेऊया. तर मंडळी, याचे लक्षण जर म्हटलं तर आपल्या पानावर भुरे धब्बे दिसून येते. त्यानंतर खराब आणि पोचट झालेली लोंब ही सरळ उभी राहते. या उलट ज्या लोंबामध्ये दूध अवस्था किंवा जी निरोगी राहते ती आपल्याला खाली वाकलेली दिसून येते. त्यानंतर मंडळी, दाण्याचा रंग तपकिरी चॉकलेट कलर सारखा होतो आणि दाणा पिचकी पोचट म्हणजे त्यामध्ये पूर्ण कोणत्याच प्रकारचं दूध अवस्था राहत नाही असा दिसून येतो. त्यानंतर त्यानंतर मंडळी, राईस पॅनिकल माईट हे नुकसान क कशा पद्धतीने करत असते? गर्भधारणा आणि दुधाळ अवस्थेमध्ये माईट लोंबीला नुकसान पोहोचवते, त्यामुळे दाणे खराब होतात आणि पोचट राहतात. नुकसान झालेल्या भागात फंगसची वाढ होते. खराब आणि पोचट असलेली लोंब सरळ उभी राहते, मी तुम्हाला जे आताच सांगितलेलं होतं. आणि राईस पॅनिकल माइट्स हे अष्टपादी असल्याकारणाने, अष्टपादी म्हणजे तिला आठ पाय असतात, हे दाण्यातील रस शोषण करतात. हे आपल्या अवयवाने दाण्यातील जे पूर्ण पूर्ण रस शोषून घेतात, त्यामुळे दाणामध्ये दूध भरावी होत नाही, म्हणजेच मिल्किंग स्टेज ही राहत नाही. त्यानंतर मंडळी, राईस पॅनिकल माइटचे हे लाईफ सायकल कमी कालावधीचे असल्याकारणाने म्हणजे एक एक निम्प, लार्वा आणि ॲडल्ट अशा चार अवस्था राहतात आणि ही अवस्था सात ते एकवीस दिवसामध्ये पूर्ण करतात, त्यामुळे हे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करून जातात. त्यानंतर मंडळी, आता राईस पॅनिकल माइटला ओळखायचं कसं? तर एक साधा उपाय म्हणजे जेव्हा धान आपला गर्भावस्थेमध्ये किंवा अर्धवट निसवलेला असतो त्या अवस्थेमध्ये जर आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जर तो धान असं झटकून पाहिला तर आपल्याला तिथे काही प्रमाणात छोटे छोटे राईस पॅनि पा राईस पॅनिकल माईट आपल्याला दिसून येते. त्यानंतर त्यानंतर मंडळी, माइट्स ह्या सर्वात जास्त अटॅक हा जेव्हा धान आपल्या गर्भावस्थेमध्ये असतो तेव्हाच अटॅक करत असतो आणि त्याचे नुकसान आपल्याला जेव्हा धान निसवते किंवा धान लोंबी बाहेर येते तेव्हा आपल्याला त्याचे नुकसान दिसून येते. तर मंडळी, राईस पॅनिकल माईट आपल्याला दिसत तर नाही म्हणून याला अदृश्य हत्यारे असं सुद्धा म्हणतात, पण हा नुकसान खूप मोठ्या प्रमाणात करून जातो आणि याचे नुकसानसुद्धा काही काही व्हेरायटीमध्ये आपल्याला जास्त दिसून येते. तर मंडळी, या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला माईट मायटीसाईडचा वापर करायचा आहे. परंतु शेतकऱ्या परंतु काही काही शेतकऱ्यांना तेवढं या रोगांबद्दल, या किडीबद्दल माहिती नसल्याकारणाने ते या जेव्हा आपल्याला नुकसान दिसते त्यावेळेस त्यांना असं वाटते की फंगसच्या इथे प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे ते मोठे मोठे महागडे फंगस फंगिसाईडचा वापर करत असतात. परंतु मंडळी, हे सर्व माइट्समुळे होत असतात असा असा प्रकार, त्यासाठी आपल्याला एक मायटीसाईडचा वापर करावा लागेल. तर मी तुम्हाला काही मायटीसाईडच्या नावं टेक्निकल सांगतो, त्यापैकी तुम्ही कोणत्या एका मायटीसाईडचा वापर आपल्या पिकामध्ये करू शकतो. त्यामध्ये आपण स्पिरोमेसिपेन, प्रोप्राग्राईट, इथिऑन यासारखे मायटीसाईडचा वापर करू शकतो. तर मंडळी, अशा प्रकारे राईस पॅनिकल माईट आपल्या धान पिकामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान करून जाते. म्हणून धान निसोना निसोनाच्या अवस्थेच्या अगोदर किंवा गर्भावस्था असण्यामध्येच आपल्याला मायटीसाईडचा वापर करायचा आहे, जेणेकरून माइट्सचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये होणार नाही. धन्यवाद.